गोवा राज्यातील प्रत्येक मतदारसंघात खंडित वीज पुरवठ्याची समस्या उद्भवली आहे पर्यटन दृष्ट्या महत्वाची असलेल्या कळंगूट मतदारसंघालाही याची झळ पोहोचली आहे कोळवा येथील टॉवर लाईन्सनं कळंगूट येथील विजेची समस्या सुटेल अशी माहिती यावेळी स्थानिक आमदार मायकल लोगो यांनी दिली हे काम प्रगतीपथावर असून काम पूर्ण होण्यासाठी अजून नऊ ते दहा महिन्यांचा कालावधी लागेल असं ते पुढे म्हणाले सर आता आम्ही पहिले खुपशे कंपनी येतात की ऑन द फ्रिक्वेंट पॉवर कट्स इन कलंगूट इन स्पाइट ऑफ हॅव्हिंग अ पॉवर सब स्टेशन सो हा किती म्हणलं पॉवर सब स्टेशन वी गॉट इन नागवा वी हेव गॉट इन कलंगूट एज वेल वी हॅव्ह गॉट वन इन कांदोलीम सो ऑल दीस कोस्टल बेल्ट हेज गॉट थ्री पॉवर स्टेशन बट द इनकमिंग पॉवर वीच इज कमिंग इन द थर्टी थ्री के वी ए लाईन इज नॉट सफिशियंट To bring in there, so we require uh, 220 by 110 by 33, means tower line which is there in Kolwale has to come to Kalangut. So the work on substation of 350 crores is in progress, and it requires the power line to come from TV to Giri, and from Giri, where the line of uh, water line of Tilari irrigation is come from there. The line has to come up to Kalangut, and from Kalangut has to go up the hill, and it has to reach up to the new Position. powerhouse, which is coming up. <coughs> to it. So this will solve the entire problem of this entire coastal belt, right from saliga constituency, Kalangut, Shiolim constituency, part of uh, Mapsa constituency. All these areas, we will uh, the power will go from here. सो दिस इज प्रेक्टिकली हाफ ऑफ बार्देज विल बी कवर्ड ऑफ दॅट दीस सो जे काम ऑलरेडी हातीन घेतलेले आहात वर्क ऑर्डर इशू केलेलं आहा काम फुल स्विंगा चालू झाले आहा आणि ते काम मेन किती आता सगळे ट्रान्सफॉर्मर्स सगळे कम्पॅक्ट आहे बॉक्स सिस्टम सो हाडून एकमेकांच्या वयर ते घालून so ते स्टेशन रेडी काम कोतले के सजे कामांक कामांनी एक्झेक्टली अराऊंड टेन मंथ्स लागत टू टेन मंथ्स मेन इंपॉर्टंट इज द पॉवर लाईन टू कम दॅट इज द टावर लाईन वीच हेज टू कम इट्स अ ट्रायंगल असतं म्हणजे तीन पोल असतात तीन पोलाचे ती अशी टावर लाईन येतात बरे व्हडले टॉवर आहात यू कॅन सी म पासिंग फ्रॉम कोलवाले गोईंग दॅट साईड ऑर अप टू कोलवाले ऑर इफ यू आर गोईंग टुवर्ड्स थिवी कोलवालीची लाइन mm -hmm. ती पास जाता त्या सैडिनसून आनी ते सैडिन कनेक्ट जर पोंडा एरियात वत तशी तसं वडा पावर लाइन ती घेऊची हा आम्हाला सो ती कोस्टल जे प्रॉब्लेम जे आहात अंजुना वागोदर शापोरा प्लस कलंगुट कांदोलीम बागा प्लस सालीगाव कॉस्टेंसी प्लस पार्ट ऑफ ऑफ आल्दोना कॉस्टेंसी पार्ट ऑफ महापालिका हे सगळे प्रॉब्लम सॉल्व जाते तिथून कानपूर येथे मान्सून पूर्व हाती घेण्यात आली नसल्यानं स्थानिकांनी नाराजी व्यक्त केली गटारे नाले साफ न केल्यामुळे मुसळधार पावसात या भागात पूरसदृश्य परिस्थिती निर्माण होण्याची भीती व्यक्त होत आहे सिस्टळ काणकोण आणि व रोड असा व ओल्ड हायवे काणकोण टू कारवार एक मल्लिकार्जून देवाडे होता जाल्यार हो रोड आता रेस्ट हाऊस गव्हर्मेंट रेस्ट हाऊस वाता आणि हा पीडब्ल्यूचे वॉटर सप्लाय लाइन जी आहे ती आता गटार पुरवल्यावर जवळ जवळ दोन दो दो ते तीन वर्ष झाली पळवता तुम्ही उदक उठपची वाट ना आणि हंगा रस्त्या वेन उदक होता हो पोरू आम्ही पण हायलायट वर्स झाले न्यूज हायलायट केल्यार अजून म्हणजे पंचायतीक आणि सरकारी अथोरिटीक जाग येना आणि हे सगळे पोरू आशिले तसेच आसा हे प्लास्टिक पडिले असा हे सगळे गटार तुमून हांगा रेस्ट हाऊस आशिल्ल्या कारणान हांगा व्हडले व्हडले व्ही आय पीस जे असे रेस्ट हावसान वतात येतात पीडब्ल्यू डी वाटर सप्लायचे इंजिनियर येतात वतात पूण अजून म्हणल्यार पोरू परिस्थिती आशिल्ली तीच अजून आम्ही दोन पार्टी इन गोव्याचे न्यूज हायलायट करून दाखयलो पूण अजून प्रशासनाक खंयच जाग येना आणि कोरुच्या सारखीच परिस्थिती अनू जातली म्हणून लोकांनी भीती व्यक्त केल्या पूण ऑथोरिटी आमगेली कांयच पडिले ना खरे म्हणटा जाल्यार हे वर्ष वर्सान निवळ उरता पूण निवळ कोण करपाक सोदना फक्त तीस तारीख केन्ना येतली का पळयतात आणि तीस तारखेचो पगार पडलो की फुडली तीस तारीख केन्ना येतली ये कॅलेंडराचेर कॅलेंडरचे शिवाय काही लोकांक सूख लागना आता हाची क्लिनलेस कोणें करपाची ही गटारां उसुपची कोण मू मो प्रश्न पडला खरं म्हटलं जाल्यार श्रीस्थळ पंचायतीचे काही अधिकारी असतात तांणी बी हातून लक्ष घालचें अशें लोकांनी डिमांड केला कारण हे उदक गटार लायकी ना एक्चुली गटार बांदता ते उदक म्हूण पूण हाची परिस्थिती मातशी वेगळीच झाल्या काणकोण तालुक्याच्या श्रीस्थळ ह्या श्रीस्थळ गावांत हो जो आसा। रोड असा हो रोड हांगा वयर गरमेंट रेस्ट हाऊस असा डब्ल्यू डी जी वॉटर सप्लाय लाईन आसा व्हडली टँक असा आणि हांगा वयर वता तेना लेफ्ट साईडिच्या जे गटार आशिले हे गटाराची तुम्ही परिस्थिती पोव शकतात हे गटार, गटार उसपिन म्हणून पोर आम्ही न्यूज के दोन तीन वर्स झाली या गटारातल्या उदक वच ते वयल्यान उदक वता आता तुम्ही गाडी घेऊन वतना नो एंट्रीतल्यानं गेलो जे तुम्हाला काय असा तुम्हा जे गटाराचे उदक गटारातल्या वचपचे ते रस्त्यान जर वत जा पीडब्ल्यू डी आणि कन्सर्न ऑथॉरिटी कियाक फायन ना असं म्हणून लोकांनी प्रश्न केला बरोबर हा न्यूज आम्ही इन गोव्याचे पोर हायलाईट की ही परिस्थिती जी आता ती बिकट असा आणि हातून जातील बेगीन कन्सर्न ऑथॉरिटीन लक्ष घालचे म्हणून पण अजून म्हणल्यार कन्सर्न ऑथॉरिटीन लक्ष केलं एक वर्ष झाले आणि आता पावस जवळ मऱ्यात तेकला आणि अजून म्हणल्यार ही गटारा चढशी पंचायती एरियेक मुन्सिपालिटीच्या एरियेक अजून म्हणल्यार जाय तशी रिपेअर झाली नाशल्या लोकांनी नाराजी व्यक्त केल्या आणि बरोबर लोक मागतात की ज्या ज्या पंचायतीच्या ऐरियेक म्युन्सिपालिटीच्या एरियेक येता ती प्रत्येकाने गटारांत निवळ करची आनीक लोकांना राह दिवची कारण गटारातले वचपचे सांडपाणीचे उदक चिखलाचे उदक जे रस्त्याले वता आणि त्यांना जर मुख्यानं गाडी आली आणि त्या लोकांचेर पडटा आणि लोकांक मोठा प्रॉब्लेम जाता लागून लोकांनी विनंती केल्ली आसा की जातील बेगीन गटारां उसपुची आनी लोकांक रात दिवची इन गोवा खातीर विशांत प्रभू गांवकार काणकोण